संदीप जायभाये, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड या ठिकाणी कार्यरत आहे. आपण पाहतोय की आता सध्या नैसर्गिक शेती असेल किंवा सेंद्रिय शेती असेल याकडे शेतकरी आता दिवसेंदिवस वळत आहेत. पण शेतकरी नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेती करत असताना त्यासाठी आपल्याकडे जे काही निविष्ठा उपलब्ध, कोणत्या निविष्ठा उपलब्ध आहेत, अळीसाठी असेल किंवा किडीसाठी, याच्या नियंत्रणासाठी जैविक पद्धतीनं कोणत्या आपल्याकडं निविष्ठा आहेत, तर त्यापैकी आपण या ठिकाणी पाहता की दशपर्णी अर्क, हे दशपर्णी अर्क आपण जे काही आपल्या जंगलामध्ये जवळपास 10 प्रकारच्या वेगवेगळ्या जे काही झाडपाला आहेत त्यामध्ये जे काही रुचकी असेल, घाणेरे आहेत किंवा तुमचे निंबाचा पाला आहेत किंवा रुई आहेत, ते असे जवळपास 10 प्रकारच्या झाडपालाचे ज्याला तुमची शेळ्या खात नाही शक्यतो करून किंवा जनावरं खात नाही बेश्रमसारखे, असे झाडपालं तुम्ही प्रत्येकी साधारणतः 1.5 ते 2 किलो गोळा करायचे. एका ड्रममध्ये तुम्ही ते घ्यायचे, बारीक करायचे, त्याच्यासोबत 5 लिटर गोमूत्र गाईचं आणि साधारणतः 10 किलो गाईचं शेण, ओलं शेण, हे पूर्ण त्याच्यामध्ये तुम्ही 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकून साधारणतः 1 महिना तुम्ही जर हे कुजवलं तर हे 1 महिन्यामध्ये तुमचं दशपर्णी अर्क पूर्ण तयार होतं. आता हे दशपर्णी अर्क तयार झाल्यानंतर हे वापरायचं कसं, तर हे दशपर्णी अर्क तयार झाल्यानंतर तुम्ही सर्व प्रकारच्या ज्या किडी आहेत, म्हणजे वेगवेगळ्या पिकावर ज्या किडी येतात त्याच्यामध्ये रसशोषण कीड असेल किंवा अळीचे वेगवेगळे प्रकार आहेत, तर या किडीला नियंत्रण करण्यासाठी तुम्ही नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेतीमध्ये याचा वापर करू शकता. याची साधारणतः तुम्ही 1 एकरसाठी साधारणतः 1.5 ते 2 लिटर तुम्हाला एवढं दशपर्णी अर्क लागतंय. साधारणतः 200 ते 150 ml प्रतिपंप घेऊन याची जर तुम्ही फवारणी केली तर 100% त्याच्यामध्ये आपल्याला अशा याची सुद्धा म्हणजे जे काही कीड आहेत, रसशोषण कीड असेल, अळी असेल, तर हे आपण त्या ठिकाणी नियंत्रित करू शकतो. कारण की याच्यामध्ये एवढं पॉवर असते की यामध्ये जे काही सुरुवातीच्या अवस्थेमधले जे कीड आहे तर हे कीड तुम्ही याची जर फवारणी केली तर त्या झाडावर जे किंवा आपले जे काही पीक आहे तर त्या या वासामुळं त्या पिकावर ही कीड बसत नाही आणि कीड न बसल्यामुळं त्यावर त्या ठिकाणी अळी सुद्धा तयार होत नाही आणि रसशोषण न केल्यामुळं आपलं पीक हे संरक्षित राहतं. त्यासाठी ह्या दशपर्णी अर्कची फवारणी पहिल्या ज्यावेळेस पिकाची वाढीची अवस्था असते, सुरुवातीची अवस्था असते, तर पहिल्या 2 फवारणीला याची आपण फवारणी जर केली तर निश्चितच जो काही खर्च आपण रासायनिक कीटनाशकवर होतोय तर हा खर्च कमीत कमी तुम्ही 40 ते 30% खर्च हा त्याच्यावरचा खर्च तुम्ही ह्या दशपर्णी अर्क फवारणी करून वाचू शकता. एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.